भारत जोडो न्याय यात्रा राहुलजींची आपणाला भांडूपमध्ये काही क्षणामध्ये येणार आहे आणि त्यामुळं भांडूपच्या सोनापूर सिग्नलवर हजारोची जनसंख्या बघायला मिळते. त्या अनुषंगानं समाजसेवक विशाल धोत्रे आपल्याशी जोडले आहेत. विशाल, ही तरुणांची संख्या अफाट जनसमुदाय बघायला मिळतोय, काय वाटतं?
आम्हाला खूप आनंद होत आहे. राहुलजी आमच्या मुलुंड नगरीमध्ये उपस्थित येत आहे, त्याबद्दल आम्ही मोठ्या संख्येने त्यांचं हार्दिक स्वागत करत आहे.
आणि म्हणूनच आपण बघू शकतो मोठ्या संख्येनं राहुलजींचं स्वागत मोठ्या उत्साहामध्ये आणि जल्लोषमध्ये या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. भारत जोडो न्याय यात्रा भांडूपच्या सोनापूर सिग्नलवर आली आणि आपण बघू शकतो प्रियंका गांधी, राहुल गांधी यांच्या स्वागतासाठी लाखोंची जनसंख्या आपल्याला भांडूपच्या सोनापूर सिग्नलवर बघायला मिळते. आपण संपूर्ण हे काँग्रेसमय वातावरण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. ढोल ताशा आणि वाद्य वृंदनामध्ये आपण बघू शकतो लाईव्हच्या माध्यमातून हे क्षणचित्र आहे ते नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आपण एक क्षणचित्र बघायला मिळते. राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आपण बघू शकतो. हजारोंचा जनसमुदाय बघायला मिळतोय. हा भीड, हा उत्साह आणि अथांग जनसागर बघताना आपल्या लक्षात येत आहे की ह्या काँग्रेसच्या या महा यात्रेमध्ये भारत जोडो न्याय यात्रेच्या दरम्यान वर्षाताई गायकवाड ताई आपल्याशी जोडलेले आहेत. ताई, लाखोंची जनसंख्या तरुणांची या ठिकाणी बघायला मिळते. हे देशातला तरुण आहे तो बेरोजगारीनं इकडे भेटलेला आहे. अशा वेळेला गांधी येत आहेत.
आज प्रियांकाजी आणि आमच्या सगळ्यांचे आदरणीय नेते राहुल गांधीजी या ठिकाणी येत आहेत. सर्वांना आम्हाला आनंद आहे की या मोठ्या प्रमाणामध्ये यात्रेमध्ये सहा हजार सातशे किलोमीटर ही यात्रा आलेली आहे. शंभर जिल्ह्याच्या वर फिरून ही यात्रा आलेली आहे आणि आज सुद्धा मुंबईमध्ये आगमन होत आहे. बेरोजगारी असेल, महागाई असेल किंवा महिला अत्याचार असेल, या विविध विषयाच्या माध्यमातून दहा वर्षात जे मोदी सरकारचं फेलियर आहे त्याच्या विरुद्धामध्ये आम्ही न्याय मागण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि भारत जोडो न्याय यात्रा आज मुंबईत तुम्ही बघताय की ते जोरात त्याचं स्वागत सकाळपासून चाललेलं आहे आणि अपेक्षा करते की यात्रेचा जे आहे ते स्वरूप जे आहे ते दिवसेंदिवस वाढत जाईल आणि मोठ्या प्रमाणामध्ये ही यात्रा जी आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यापर्यंत चैत्यभूमीपर्यंत जाईल, त्यांना अभिवादन करेल आणि त्या ठिकाणी यात्रेची समाप्ती होईल.
काँग्रेसचे विजय वडेट्टीवार माझ्याशी जोडले आहेत. दादा, तरुणांचा प्रश्न, अनेक प्रश्न ऐरणीवर असताना मात्र देश घडतोय, देश बदलतोय बोललं जातं, पण मात्र कुठेही काही घडलेलं दिसत बघत नाही. आणि त्या अनुषंगानं आज राहुल गांधी भारत जोडो न्याय यात्रेच्या माध्यमातून मुंबई नगरीमध्ये आलेत. लाखोंची जनसंख्या, तरुण उपस्थित आहेत, काय वाटतं?
राहुल गांधी जुमला देने के लिए नहीं, विश्वास देने के लिए आ रहे हैं. जुमलों की सरकार को हटाने के लिए राहुल जी आ रहे हैं. ज्या ज्या पद्धतीनं हा देश चालवतो जातोय, खोटं बोला, रेटून बोला, लोकांच्या भल्याचं काही करायचं नाही, पक्ष आणि कॉर्पोरेट सेक्टरच्या भल्यासाठी हा देश उभा करायचा, देश चालवायचा. बँका उद्ध्वस्त झाल्या आहेत, बेरोजगार उद्ध्वस्त झाला आहे, शेतकरी आत्महत्या करतो आहे, महिलावरील अत्याचारात वाढ झाली आहे, यावर हे बोलायला तयार नाहीत. आणि जिकडे तिकडे आपण पाहतोय की धर्माधर्मामध्ये दरी निर्माण केली, माणसाला माणसापासून तोडण्याचं पाप चाललं आहे. म्हणून राहुलजींनी ह्या यात्रेच्या माध्यमातून हा देश जोडण्याचं काम, माणूस जोडण्याचं काम, माणसाने माणसाशी माणसासारखं वागलं पाहिजे, ही भूमिका घेऊन राहुलजी ही न्याय यात्रा काढत आहेत. याला जो प्रतिसाद मिळतो आहे हा देशातील परिवर्तनाची नांदी आहे आणि मोदी गो बॅकचा नारा आता निवडणुकीतून तुम्हाला दिसणार आहे.
आता लोकसभा तोंडावर आली, लोकसभाचा आता रणशिंग फुकलेला आहे. तरुण काय, तरुणांना काय संदेश आहे?
तरुण रो दोन कोटी रोजगार गेला कुठे? तरुण रोजगाराच्या प्रतीक्षेत आहे, त्यांना रोजगार मिळाला नाही. बँका कॉर्पोरेट सेक्टरच्या दहा वीस लोकांनी लुटून बँका साफ केलेत आणि अशा स्थितीमध्ये तरुणांचा आवाज आणि रोजगारसाठी जो तरुण रस्त्यावर उतरतो आहे त्याला शक्ती देण्याचं काम, बळ देण्याचं काम राहुलजींच्या माध्यमातून होणार आहे. या देशाचे एक तपस्वी म्हणून या देशातील जनता राहुलजीकडे बघते आहे. बघा, डोळे बंद करून कुठेतरी बसणं ह्या तपस्वी होऊ शकत नाही, त्याला हृदय स्वच्छ लागतो तपस्वी होण्यासाठी आणि हृदयाचा स्वच्छ माणूस राहुल गांधी आहे. त्यामुळं तपस्वी म्हणूनच त्यांची ओळख भारताला होईल, देशाला होईल आणि हा देश त्या तपस्येतून मोठा भरारी घेईल हा मला विश्वास वाटतो.
भारत जोडो न्याय यात्रा आहे ती भांडूपच्या सोनापूर सिग्नल परिसरामध्ये आली आणि मोठा जल्लोष या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. आमदार सुनील राऊत माझ्याशी जोडले आहेत. राऊत साहेब, तरुणांचा प्रश्न ऐरणीवर आहे. या देशातली जी तरुण पिढी आहे अजूनही दुर्लक्षित आहे आणि अशा वेळेला राहुल गांधी येत आहेत आणि त्यामुळं तरुणांची मोठी संख्या या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते.
तरुणांचा विश्वास आता राहुल गांधींवरती आहे. नरेंद्र मोदींनी गेले दहा वर्षात सांगितलं की वर्षाला दोन कोटी तरुणांना रोजगार.
एक एक लाख लोकांना आपण देऊ शकले नाहीत. आणि म्हणून आज देशातली तरुण युवा पिढी ही संपूर्णपणे राहुल गांधींच्या मागे आहे. आज मुंबईतला जर माहोल बघितला तर असं वाटतंय की संपूर्ण राहुल गांधीमय हा मुंबई झालेली आहे. आणि आज आमच्या सोनापूरला आता राहुल गांधी येत आहेत. आम्ही सगळेच या ठिकाणी, आमचे संजय पाटील आहेत, रमेश कोरगावकर आहेत, आम्ही त्यांच्या स्वागत करण्यासाठी आम्ही सगळे इथे उभे आहोत.
साहेब, महागाई गगनाला भिडलेली आहे आणि अशा वेळेला अनेक नुसतं फक्त आश्वासनं होत आहेत पण काम होत नाही.
मोदींनी फक्त आश्वासनं दिली. मोदींनी सांगितलं प्रत्येक नागरिकाच्या अकाउंटमध्ये पंधरा लाख. मोदींनी सांगितलं की गॅस सिलेंडरचे भाव कमी होतील, ते झाले नाहीत, उलट त्यांनी ट्रिपल केले. डिझेल पेट्रोलचे भाव वाढवले. मुंबईतून सगळ्या मोठे मोठ्या कंपन्या गुजरातला गेल्या. आज मुंबई आणि महाराष्ट्रातल्या लोकांचा मोदींवर विश्वास नाही. मोदी हा विश्वासघातकी बेईमान माणूस आहे आणि म्हणून आम्ही सगळेच महाविकास आघाडीबरोबर आम्ही इथे सगळे उभे आहोत. आज राहुल गांधी इथे मुंबईमध्ये आलेले आहेत आणि त्यांच्या स्वागत आम्ही जोरात उत्साहात आम्ही सगळे करतोय.
देशातली तरुण पिढी आहे ती रोजगार मुक्त आपणाला बघा दिसत नाही. अनेक देशातल्या तरुणांच्यावरती अनेक ही आपणाला नोकरीची कोराड कसे अनेक संकटातून तरुण जातोय, शेतकऱ्यांचे प्रश्न प्रलंबित आहेत आणि अशा वेळेला आपण देश महासत्ता होण्याची स्वप्न बघतोय. पण खऱ्या अर्थानं आज संपूर्ण काँग्रेसचे नेते मुंबईमध्ये आलेत. मुंबईमध्ये आल्यानंतर लाखोंचा तरुण या ठिकाणी उपस्थित बघायला मिळतोय आणि त्यानुसार कामगार नेते मोहन तिवारी साहेब माझे जोडले. तरुणांचा अनेक प्रश्न उर्वरित आहेत. आपण बघतो तरुणांना कुठेतरी एक प्रेरणा मिळते, तरुणांना आशा वाटते. आज लाखो तरुण रस्त्यावर आलेत, काय वाटतं?
तरुणांची अपेक्षा राहुल गांधींकडे आहे. राहुल गांधींनी आपल्या भारत जोडो यात्रेला न्याय हा शब्द एवढ्यासाठीच जोडला आहे की तरुणांना बेरोजगार बघितलं जात नाही आणि त्यांच्या न्यायासाठी कोणीतरी रस्त्यावर उतरणं गरजेचं होतं, म्हणून राहुल गांधी त्यांचे न्याय हक्क मागण्याला सरकारच्या विरोधात उतरलेले आहेत. आणि आमच्या तरुणांना ह्या अपेक्षा आहेत की सुशिक्षित जे बेरोजगार फिरतायत की राहुल गांधी रस्त्यावर उतरले, त्यांच्या मागे मोठ्या संख्येने ते उभे राहत आहेत, जेणेकरून या सरकारचे डोळे उघडो आणि आम्हाला रोजगार मिळो.
तिवारी साहेब, गॅसचे दर, अनेक प्रश्न, महागाई एवढी गगनाला भिडलेली असताना मात्र इकडे प्रशासन लक्ष देत नाही, केवळ आश्वासन देते पण काम होत नाही. अशा वेळेला काय बघा?
बघा, महागाई हा खूप मोठा प्रश्न आहे, महिलांमध्ये खूप रोष आहे. आता मी महाराष्ट्राचं राजकारण तुम्हाला सांगितलं, मराठा समाज रस्त्यावरती सरकारच्या विरोधात आहे, डबल इंजन सरकार. ओबीसी समाज सरकारच्या विरोधात आहे, आशा वर्कर समाजच्या विरोधात रस्त्यावर आहेत. सुशिक्षित डॉक्टर जे सरकारी हॉस्पिटलमध्ये काम करतात ते गेले वर्षभरात पाच वेळा रस्त्यावर उतरलेले आहेत. त्यानंतर सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न तुम्हाला माहितीच आहे. महागाई आपल्या डोक्यावर येऊन बसलेली आहे. भारताच्या देशावरती मागच्या पासष्ट वर्षात पंचावन्न लाख कोटी रुपये कर्ज होतं.
ते आता या सरकारने नऊ वर्षात दीडशे लाख कोटी रुपये अजून कर्ज घेतलेलं आहे, म्हणजे दोनशे पाच लाख कोटी कर्ज आपल्या भारतावर झालेलं आहे. दीडशे लाख कोटी जेव्हा हे कर्ज घेतलं तर यांच्याकडे प्रश्न विचारण्याचा आपला भाग आहे की बाबा दीडशे लाख कोटी तुम्ही नऊ वर्षात लावले कुठे, आम्हाला सांगा. दीडशे लाख कोटी याचं उत्तर काय देतील त्यांनी?
याचं उत्तर देऊ शकतील?
रस्ते जे प्रायव्हेटायझेशन करून बनवले ते रस्ते आणि लोकांच्या पैशांनी बनवलेले मंदिरं हे सोडून तिसरं भारतातलं काम तुम्ही तरी मला सांगा. पंतप्रधान तर मीडिया समोर येत नाही, तुम्ही मीडिया आहात, तुम्ही लोकांची आवाज आहात, तुम्ही सांगा मला रस्ते आणि मंदिरं सोडून मोदी सरकारचं तुम्हाला कोणतं काम दिसतं ज्याच्यात दीडशे लाख कोटी रुपये लागले असतील?
मुलुंड भांडूपमधून अमित माझ्याबरोबर जोडले. अमितजी, काय वाटतंय, तरुणांचा मोठा सहभाग बघायला मिळतोय आणि त्याचबरोबर काँग्रेसचे युवराज राहुल गांधी आज ठाण्यावरून निघालेले आहेत, मुंबईमध्ये दाखल होत आहेत, आपण सगळे उत्सुक आहात, काय वाटतं?
आपण पाहत पाहत असेल का संपूर्ण भारतामध्ये याआधी पण राहुल गांधी यांनी कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत चार हजार किलोमीटरचा प्रवास त्यांनी पायी चालत केला आणि आता त्यांनी भारत जोडो न्याय यात्रा हे काढलेली आहे. तरुणाचा खूप मोठा उत्सव उत्साह या ठिकाणी आपल्याला बघायला भेटत आहे. हजारो लाखोच्या संख्येने लोक त्यांच्यासोबत जुळलेले आहेत. आज तुम्ही पाहिलं भारतामध्ये सर्वात जास्त प्रमाणे महागाई हे वाढत आहेत. लोकांचे प्रश्न आहे महागाई, हे महागाई कमी झाले पाहिजे, पण हे महागाई कमी होत नाही. आज तुम्ही पाहतायत खूप ठिकाणी या मोदी सरकारने जे खोटे आश्वासन लोकांना देऊन ठेवलेले आहे ते खोटे आश्वासन त्यांचे खोटेच राहतील. म्हणून आम्हाला पुढच्या येणाऱ्या या निवडणुकीमध्ये राहुल गांधी यांना पंतप्रधान करण्याची आम्ही या ठिकाणी आम्ही शपथ घेतोय आणि या राहुल गांधीला आम्ही पंतप्रधान म्हणून.
आणि म्हणून या तरुण पिढीमध्ये भारताच्या पंतप्रधानपदी राहुल गांधींना बघण्याचं स्वप्न अनेक लोकांच्या मनात बघायला मिळतोय. Cameraman Ramdas Gopale sir, reporter Sagar Patil, Bhandup.